नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. आज श्री राहुल गांधी यांचा कोल्हापुरात दौरा होत असताना, जो कालच होणार होता, एक दिवस तो पुढे ढकलला गेला आणि आत्ता ते थोड्याच वेळात तिथे पोहोचले. या निमित्ताने काँग्रेस पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांशी, काँग्रेस पक्षात जे जागा वाटपासंदर्भात धोरण ठरवतात अशांशी बोलल्यानंतर काही गोष्टींचा अंदाज येतो आणि त्या अंदाजाची पडताळणी करण्यासाठी गेल्या आठवडाभरामध्ये श्री शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेते मंडळींशी, उद्धव ठाकरे यांचे जे जाहीर प्रवक्ते आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर काही गोष्टीचा जो अंदाज आलाय त्यातनं एक साधारणपणे तिन्ही पक्षातल्या जागा वाटपाचं सूत्र काय असेल हे आता स्पष्ट व्हायला लागले. एक प्रयत्न असा केला जातोय की <clears throat> दसऱ्याच्या आधी तिन्ही पक्षांचं जागा वाटप हे पूर्ण व्हावं. इथे ही पार्टी हायकमांड करणं, दिल्लीतनं ती सोडवण्याचा प्रयत्न केला जावा. ज्यांचे जिथून निवडून आलेले आमदार आहेत ते तिथेच उमेदवार असतील. भलेही शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटामध्ये मोठी फटाफट झालेली आहे आणि शरद पवार यांना सोडून गेलेले बरेच लोक आहेत. असं प्रायमरी ठरलेलं दिसतं आहे की ज्यांचा जिथे उमेदवार पूर्वी विजयी झालेला आहे तिथे तो उमेदवार त्या पक्षाला मिळेल आणि क्रमांक 2ला जिथे त्या त्या पक्षाचा उमेदवार राहिला होता त्याला ते जागा मिळतील. आता इथे खरी उद्धव ठाकरे यांची अडचण होणार आहे, कारण उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मागच्या वेळेला ज्या काही 56 जागा मिळालेल्या होत्या तर त्यांचा पारंपरिक विरोध हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची अधिक असल्यामुळं त्यांचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्याच मतदारसंघामध्ये अधिक उमेदवार असणं अपेक्षित आहे. पण तिथे ऑलरेडी काँग्रेसचे 44, राष्ट्रवादी काँग्रेसचे 54 आमदार आहेत. म्हणजे एवढ्या जागा सोडून उद्धव ठाकरे यांना बार्गेनिंग करावी लागणार आहे आणि तीच त्यांच्यासाठी सगळ्यात अवघड गोष्ट आहे. पृथ्वीराज चव्हाण जेव्हा ऑन रेकॉर्ड असं म्हणतात की शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाची दोन्ही काँग्रेसला मतं मिळाली नाहीत, याचा अर्थ लोकसभेला जे काही स्ट्रेचर होत असेल उद्धव ठाकरे यांचं ते दोन्ही काँग्रेस पक्षाला लक्षात आले की ते तसं नाहीये. अगदी आकडेमोडीमध्ये जरी आपण बघितलं तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 13% मतं मिळालेली आहेत. शिवसेनेला साधारणपणे त्यांच्या आजपर्यंतच्या मताचा टक्का हा 18 ते 20%च राहिलेला आहे. त्यातले जर 13% मतं उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडनं गेली असतील तर उरलेली मतं राहतात 5-6%. 5-6 टक्क्यावरती महाराष्ट्रातला कुठलाच राजकीय पक्ष स्वतःचं अस्तित्व सुद्धा टिकवू शकत नाही. शेकापचं काय झालं, बाकी समाजवादी विचार सांगणाऱ्या मंडळीचं काय झालं, हा इतिहास आहे. त्यामुळे आत्ताच्या क्षणाला महाविकास आघाडीत शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला फार जागा मिळतील अशी शक्यता नाहीये. भलेही त्यांनी कितीही प्रयत्न केले आणि आम्हाला अधिकच्या जागा वाढवून द्या, किमान 96-96चा फॉर्म्युला द्या. एक शक्यता जी Inside Story म्हणून मला अशी वाटते की जर उद्धव ठाकरे यांना पुढं करून शरद पवार यांनीच काँग्रेस पक्षाला कट टू साईज करण्यासाठी, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्मच मुळात काँग्रेस पक्षातनं झालेला आहे, प्रतिस्पर्धी काँग्रेस हाच राष्ट्रवादी काँग्रेसचा राहिलेला आहे आणि हा इतिहास आहे या दोन्ही पक्षाचा. त्यामुळं पुढेही काँग्रेस वाढू नये असा जर प्रयत्न करायचा असेल, साहजिकपणे उद्धव ठाकरे यांना पुढं करून विदर्भातल्या जागा अधिकच्या मागितल्या जाऊ शकतात किंवा उद्धव ठाकरे यांची पण तशी मनीषा असावी, कारण त्यांना आता कुठे होल्ड आहे उद्धव ठाकरेंचा. कोकणात तर ऑलमोस्ट खूप अडचणी आहे, मुंबईमध्ये त्यांचा चांगला होल्ड आहे, मराठवाड्यामध्ये ते बरा परफॉर्म करू शकतात, पण विदर्भात शिवसेनेचं अस्तित्व नाहीये. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या कोल्हापुरात मी आता उभा आहे तिथे राजेश क्षीरसागर हे 4-5 वेळेला म्हणजे शिवसेनेचे आमदार निवडून आलेले आहेत. पण असं एकच एक जो बॅस्टन आपण म्हणतो तसा काही उद्धव ठाकरे यांचा राहिलेला नाही. त्यामुळे त्यांना पुढे करून जर विदर्भातल्या अधिक जागा घेतल्या तर काँग्रेसची संख्याबळ कमी होतं आणि ज्याचा उपयोग पुढे मुख्यमंत्री पदासंदर्भामध्ये होऊ शकतो. एक मला सेन्स येतो आहे अलीकडच्या काही काळामध्ये की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फक्त मुख्यमंत्री पद म्हणून नव्हे, पण सुप्रिया सुळे यांचं जे स्टेचर आहे राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत ते वाढू शकतं. कारण जोपर्यंत सुप्रिया सुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत सक्रिय होणार नाही तोपर्यंत त्या पक्षाच्या अस्तित्वाला बऱ्याच मर्यादा आहेत. कारण नंतरच्या फळीतले आणि सुप्रिया सुळे यांच्याबरोबर काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे सध्याचे नेते आहेत त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा, त्यांची पक्षावरती असलेली पकड बघता पुढे एकदा तसाच पुन्हा एपिसोड होऊ नये जो अजित पवार यांनी केला तसं होऊ नये असं वाटत असेल तर सुप्रिया सुळे यांना सुद्धा एक महत्वाचं पद देण्याचा विचार बहुधा शरद पवार करू शकतात आणि ते उपमुख्यमंत्री पदही असू शकतं आणि मुख्यमंत्री पदही असू शकतं. ही अशी Inside Story आहे की जी महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळामध्ये तुम्हाला बऱ्याच अंशी चर्चेला येताना दिसेल. शरद पवार यांची बाजू खूप स्ट्रॉंग आहे, पण ती जेवढी स्ट्रॉंग आहे तेवढीच काँग्रेसची पण बाजू बळकट होताना दिसते. म्हणजे काँग्रेसच्या अंतर्गत सर्वेमध्ये तरी विदर्भामध्ये काँग्रेस हा 40 पासून 50 पर्यंत ज्या 62 जागा आहेत तेवढ्या जागा जिंकू शकतो. मविआ ही मराठवाड्यामध्ये तिन्ही पक्ष म्हणून बऱ्यापैकी पुढे आहे असं चित्र आहे. कोकणात त्यांना अडचण आहे. मुंबईमध्ये काँग्रेस पक्षाचं अस्तित्व किमान 15 एक जागावरती असू शकतं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार त्यांना काही जागा मिळू देणार नाही. अशी स्थिती असली तरी सुद्धा मविआला आजच्या तारखेमध्ये आपण किमान 165 ते 188, 190 जागा जिंकू असा विश्वास आहे आणि तोच विश्वास या पक्षातल्या आगामी वाटचालीच्या दृष्टीनं अडचणीचा ठरू शकतो. एकतर जागा वाटप हा मोठा क्रक्स आहे, तो इतक्यात मिटेल असं वाटत नाही. दुसरं आहे ते शरद पवार यांना ज्या पद्धतीचं आज महाराष्ट्रात वातावरण आहे, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये, ते वातावरण बघता पुन्हा निवडणुकीनंतर वेगवेगळ्या रिअलाइनमेंट होणारच नाहीत असं नाहीये. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये जे 6 राजकीय पक्ष आहेत ते पुढं निवडणुकीच्या पोस्ट इलेक्शन नंतर त्या पक्षाची वल्नरेबिलिटी, म्हणजे दोन ध्रुव असणार आहेत हे तर ते म्हणतात, एक भाजप असेल आणि एक काँग्रेस असेल, मधले जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांचं राजकीय अस्तित्व हा मोठा विषय असणार आहे महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर. कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसची जी चर्चा सुरू आहे की त्यांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं, तीही चर्चा होत राहील किंवा पोस्ट इलेक्शन नंतर बऱ्याच नव्या अलाइनमेंट्स होतील. आत्ताची शरद पवार यांची जी वरचढ बाजू आहे ती बघता त्यांना जर 80-90 जागा दिल्या तर ते किमान 60-65 जागावरती निवडून येऊ शकतात. काँग्रेस तेवढी स्ट्रॉंग होताना दिसते आहे. अडचण आहे ती उद्धव ठाकरे यांची आणि ती अडचण त्यांच्या का लक्षात येत नाही असं दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांना वाटू शकतं, कारण उद्धव ठाकरे हे भावनिक राजकारणावरती अधिक बळ देणारे नेते आहेत. त्यांचं मुंबईमध्ये पक्ष संघटन असलं तरी उर्वरित महाराष्ट्रामध्ये त्या पक्ष संघटनाला पुन्हा नव्याने उभारी देण्याची गरज आहे. आणि एकनाथ शिंदे यांचं राजकीय अस्तित्व हे त्यांनी पक्ष फोडल्यानंतर एकही आमदार न जाणं, उलट त्यांच्या पक्षामध्ये इन्कमिंग होत राहणं याच्यामध्येच दिसून आलेलं आहे. त्यामुळे आजची Inside Story ही आहे की काँग्रेस अधिकात अधिक जागा पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करेल. 100-115 पर्यंत जागा मिळाल्या तर आम्ही कसा नंबर 1 होऊ हे बघेल आणि त्यांच्या या मागणीला काँग्रेसच्या हायकमांडचाही पाठिंबा आहे. दुसऱ्या क्रमांकाच्या जागा ऑब्व्हियसली उद्धव ठाकरे यांच्याऐवजी शरद पवार यांना मिळतील आणि तिसऱ्या क्रमांकामध्ये उद्धव ठाकरे असतील आणि तेच त्यांच्यासाठी अधिक महत्वाची आणि चिंतेची बाब असणार आहे. कदाचित शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांना भविष्यात असं वाटू शकतं की आपण ज्यांची साथ सोडली तेच यांच्यापेक्षा बरे होते. अर्थात भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीनं शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न केला असं उद्धव ठाकरे यांना वाटतं, त्याच्यात तथ्य नाहीये असं कुणी म्हणणार नाही. सो थांबूया आपण इथे. मी जसं आम्ही म्हणालो की पितृपक्ष संपदा ज्या पद्धतीच्या घडामोडी महाराष्ट्रात सुरू आहेत, म्हणजे हर्षवर्धन पाटील आता 1-2 दिवसामध्ये अधिकृतपणे शरद पवार यांच्याबरोबर जाणारच आहेत आणि अशा अनेक घडामोडी घडताना तुम्हाला दिसतील. त्यामुळं कदाचित दिवसभरामध्ये 1, 2, 3 एवढे दोन मुद्दे आपण विश्लेषणाचे मांडू आणि याबरोबरच वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या महत्वाच्या प्रदीर्घ मुलाखती सुद्धा तुम्ही NDTVवरती पाहणार आहात. त्यामुळं या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जर काही सूचना असेल तर त्या जरूर करा. मी आणि NDTV सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्ही Facebook, Twitter, YouTube, Insta, X सगळीकडे आहोत. आम्हाला फॉलो करायला लागा. थांबूया.